बघा, कपड्याची 4 पदरी गडी घालायची, डबल करायचा आणि क्रॉस गडी घालायची. असा चौकोन पूर्ण आहे, डबल, आणि इथून इकडं उचलून इकडं ठेवलं की
इकडले तिकडे.
4 पदरी गडी झाली, पण फोल्ड कुठं झाला? क्रॉसवर, बरोबर. अशी गडी घालायची. 0 1 2 असे 3 नावं दिली आपण, 3 कॉर्नरला 3 नावं दिली. आता आपल्याला स्ट्रक्चर टाकायचं आहे. धोती पटियाला सलवार. पहिलं माप घ्यायचं, हे 0 1 2 झालं. 3 ते 4 काय घ्यायचे? 3 ते 4 बॉटम घ्यायचा आहे, बरोबर. बॉटमच्या निम्मे अधिक 1 इंच, बॉटमच्या निम्मे अधिक 1 इंच, म्हणजे ते इथं जिथं बसतं ना, आता इकडं खाली बसणार आहे का, वर जास्त होणार आहे, पण जिथं ते बरोबर बसतं तिथं घ्यायचं ते. 3 ते 4 बॉटमच्या निम्मे अधिक 1 इंच हे लिहून घ्यायचंय. सगळ्यात पहिल्यांदा काय लिहायचंय, कपड्याची डबल कपड्याची कॉर्नर म्हणजे तिरप्या बाजूला घडी घालून 4 पदरी घडी घालणे. याला 2.5 ते 3 मीटर लागतं, बरोबर. अशी घडी घालायची, ह्या बाजूला फोल्ड येणार तिरप्या रेषेवर, आणि आपण त्याला नाव दिलं 0 1 2. आता पहिला पॉईंट काय, 3 ते 4 बॉटमच्या निम्मे अधिक 1 इंच, 0 ते 5 चीट घेराचा 6वा भाग, त्यानंतर 0 ते 7 1.5 इंच, त्यानंतर 5 ते 6 सरळ रेषा, 6 ते 8 0.75 इंच, आणि असा 5 8 7 असा आकार द्यायचा आहे शीट वळणाचा. आता यावेळेस 0 ते 3चं अंतर किती राहणार माहिती काय? ज्यावेळेला आपण इथं पाहतो हे बसतंय का नाही बॉटम, त्याच्याप्रमाणे हे पण पाहायचं. 0 ते 3चं अंतर किती आलं पाहिजे आपलं, पूर्ण उंची जेवढी आहे त्याच्यातून कमर बेल्टची उंची वजा केली तर उरलेलं इथं आलं पाहिजे. पूर्ण उंची आता आपली किती आहे 39, कमर बेल्ट 6 इंच वजा झाला तर किती यायला पाहिजे 33. हे माप आपल्याला 33 घ्यायचंय, बरोबर.
2 इंच काय करायला?
याच्यात 2 इंच नाही, आपण वरती बेल्टमध्ये करतोय ते. आणि याला बॉटम आहे ना, बॉटम वेगळा लावते जातो, त्याच्यामुळे उंची घ्यायची जास्त गरज नाही. 1 ते 9 8 इंच घ्यायचे सगळ्या मापांकरिता, 1 ते 9, आणि 1 ते 10 4 इंच घ्यायचे, आणि 9 ते 10 आकार द्यायचा असा गोल. आता बेल्ट हे झालं स्ट्रक्चर, याला कटिंग कुठं करायचंय बघा, 3 पासून 4 पुढे हा तर फोल्डच आहे, 10 कडून 9 कडं, 9 कडनं 7, 7 कडनं 8, 5 आणि सरळ रेषा.
ट्रायंगल ठेवायचं असेल तर खाली क्रॉस.
आणि जर छोट्या मुलांसाठी काय करतात ते हा ट्रायंगल जागेवर ठेवलं, त्यामुळे हा कापतच नाही, मग हे दोन असंच कापायचं, त्याला गडी आहे तशी, कळलं. हे झालं की साईडला आपल्याला कमर बेल्ट काढायचं आहे. 1 ते 2 नेफा उंची म्हणजे कमर बेल्टची उंची अधिक 3 इंच. हे 3 इंच आपण वरून नाडीला फोल्ट असतो म्हणून घेतलेले आहेत. 6 आणि 3 9, तर 1 ते 2चं माप 9 इंच घेणार आपण. आणि 1 ते 3चं माप छात आपला शिटगेराचा चौथा भाग अधिक 2 इंच घेणार. सेम 3 ते 4 हे 1 ते 2 एवढे, 2 ते 4 हे 1 ते 3 एवढे. चौकोन पूर्ण करायचा, कट करायचा, जोडलं का बेल्ट तयार होतो. बघा आपण कपड्याची घडी घातली, 0 1 2 त्रिकोणी घडी घातली. ह्या बाजूला आपला फोल्ड आहे, बरोबर. त्याच्यानंतर इथं 0 ते 3 पूर्ण उंची वजा नेफा उंची किंवा कमर बेल्ट उंची, असं ते पूर्ण उंचीतून 6 इंच वजा केलं, उरलेलं आपण इथं घेतलं. पूर्ण उंची आपली 39 आहे, त्यातून 6 गेले 33, हे 33 इंच माप घेतलं आपण. इथं बॉटमच्या निम्मे अधिक 1 इंच घेतले. इकडं 1 पासून 9 पर्यंत 8 इंच कंपल्सरी प्रत्येक मापासाठी, आणि 1 ते 10 हे 4 इंच प्रत्येक मापासाठी. आता इथं आकार दिला आपण 9 ते 10, इकडं 1.5 इंच घेतलं हे, आणि इकडं उंची
सव्वा.
शीटघेराचा 6वा भाग घेतला, त्याच्याकडून तो 6.5 आला, तो 6.5 घेतला आणि त्याला आकार दिला गोल. असं झालं स्ट्रक्चर. आता कटिंग करायचंय. 40 शीटघेरे, शीटघेराचा चौथा भाग अधिक 2 इंच घ्यायचं आपलं. चौथा भाग किती आहे 40चा? 10. 10 अधिक 2 किती झालं?
12.
तर हे 9 इंच, बरोबर.
प्रत्येक मापाला तेवढंच घ्यायचं ना?
प्रत्येक मापाला 9च घ्यायचं. बेल्ट लावायचा असतो, वरती नाडी लावायची असते, त्याच्यामुळे 9च घ्यायचं. आणि हे आता हे आपलं किती घ्यायचंय? शीटघेराचा चौथा भाग अधिक 2 इंच. शीटघेर किती आहे? 40. 40 चौथा भाग 10 अधिक 2 12, हे 12 इंच लांब आणि 9 इंच रुंद असं कट केलंय. किती बेल्ट त्या दिवशी मी सांगितलं होतं तुम्हाला, पूर्ण लांबीत 8 इंच मिळवायचे, डबल केला तर 4 इंच मिळवायचे आणि 4 केला तर 2 इंच मिळवायचे, बरोबर. हे पूर्ण लांबी आहे, आहे का? शीटघेर किती आपला? 40. 40 आणि 8 48 भरलं पाहिजे, आहे का? 48 आहे, प्लस आहे, म्हणजे ते जॉईंटचं एक्स्ट्रा टाकलं नाही मी. आणि जर अर्धा धरला तर किती यायला पाहिजे? 24 आहे, 24 आहे. जॉईंटचे अर्धा इंच एक्स्ट्रा आणि 1/4 केल्यावर 12, असा बेल्ट झालेला आहे.
शेअर बटन दाबून हा व्हिडिओ गरजू किंवा संबंधित लोकांना पाठवा, म्हणजे त्यांना व तुम्हाला दोघांनाही असेच आणखी उपयोगी व्हिडिओ पाहायला मिळतील. लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून यूट्यूबलाही तुमच्या या क्षेत्रातील इंटरेस्टची खात्री होईल.
हे दोन्ही पाय मी एकमेकाला जोडून घेतले बघा, फक्त शीट वळणाचा भाग जोडला. त्यानंतर बेल्ट ठेवला इथं उलटा, बेल्ट काय केला, ही उलटी बाजू आहे, ही सरळ बाजू आहे. मी आता सरळ बाजू वरती केली, उलटी बाजू खाली केली, बरोबर. त्याचा सेंटर हा आहे, सेंटरवर हा सेंटर ठेवला. आत्तापर्यंत आपण ज्या सलवार शिवल्या होत्या त्याला पहिल्या 2 प्लेट्स कुठून टाकल्या होत्या, मशीन कुठून आपल्याकडं. आता याला सगळ्या प्लेट्स आपल्याकडून मशीनकडे टाकायच्यात. 4 डायरेक्शन आहे त्याच्या, ते 4 कोणत्या डायरेक्शन ते दाखवतो मी तुम्हाला. पहिल्यांदा सरळ ठेवलं आणि मी मोजलं. काय मोजलं इथं, इथून पहिली ही जी मार्किंग आहे कितीवर आहे, 13वर आहे, बरोबर आहे. 13 दिसते, हे 13 आहे. आणि इकडनं मला इथून मधला जो गोल आहे तो किती आहे, हे बघा गोल इथपर्यंत आला 28 आहे, बरोबर. म्हणजे 13 दुणे 26 थोडक्यात. 2 इंच घ्यायचं आणि 1 इंचावर ठेवायचं.
दोन दोन
तर 2 इंचाचं काय करायचंय, मार्किंग कुठं करायचं 2 इंचाचं, मशीनला. गुड, जमायला आलं तुम्हाला आता. हे 2 इंचाचं मार्किंग मी ह्या साईडला केलं, म्हणजे प्रत्येक वेळेस इकडं मार्किंग करायची गरज नाही. हे 2 इंच आणि 1 इंचाचं पण समजा आपल्याला कुठं ठेवायचं ते 1 इंचाचं पण एक मारलं,
पण सर त्याच 2 इंचाच्या थोडंसं पाठीमागे जिथं प्लेट्स टाकल्या आणि थोडं पाठीमागे टाकलं ना, तिथं बरोबर ते 1 इंच होतं.
बरोबर येतं 1 इंच. हे बघा, हे पकडलं मी 2 इंचावर, हे 2 इंचावर पकडलं आणि 1 इंचावर ठेवलं, बरोबर. सुईपासून 1 इंच अंतर पाहिजे. इथं झालं सेंटर, सेंटरपासून मी उलटी फिरवली पॅन्ट आणि परत तीच डबल टिप मारली. ही टिप मारता मग खालून पाहायचं, खाली काय अडकतंय का काय ते चेक करायचं, नाहीतर परत तेवढी टिप मारलेली खोलायला लागते. परत आलं आपलं डायरेक्शन सेमच आहे माप, 2 इंच 1 इंच. हे 2 इंच पकडलं, 1 इंचावर ठेवलं. आता काय करायचंय, शेवटच्या टोकापासून घ्यायचं, ह्या टोकापासून हे टोक, बरोबर.
हे बरोबर मी पकडलं पहिल्यांदा, बरोबर. पहिले शिवलं अर्धा इंच, परत 2 इंच आणि 1 इंच, परत 2 इंच आणि 1 इंच, बरोबर. संपलं. जेवढं कापड होतं तेवढं इथं आपण संपवलं. आता ह्या बाजूचं राहिलं शेवटचं, बरोबर. आलं का बरोबर? त्याला फोल्ड केला काय होणार, असं होणार. आणि हे पाय असे मध्ये येणार दोन्ही, असं येणार बघा. पाठीमागून पण प्लेट्स, पुढून पण प्लेट्स, पूर्ण याला प्लेट्स. आता जॉईंट करायचं आहे.
डायरेक्शन.
नाही नाही, दोन्हीकडून असं मध्ये येणार, पुढच्या वेळेला पण असं मध्ये, मागच्या वेळेला पण असं मध्ये, दोन्ही साईडने मध्ये येणार. इथं नाडीसाठी फोल्ड ठेवायचा आपल्याला. पहिलं वरचं 1.25 इंच शिवून घेतलं, परत मध्ये गॅप सोडली आपण नाडीसाठीची.
हे किती सोडायचं सर?
गॅप 1 इंच ठेवा सोडायची, तर गॅप काय होती, नाडी घाल जागा राहते. तर हे पण परत कुठपर्यंत जोडायचंय, फक्त ते शीट वळण दिलं तिथपर्यंत.
आलं का साईडला? सगळे असे राऊंड रिंकल्स येणार ते असे पूर्ण असे राऊंड पूर्ण पुढच्याला मागचा जोडलं जाणार. बघा दोन्हीच्या डायरेक्शन कसे झाले अशा.
कोणाच्या बापाची?